ख्वाजा सुफी मजिदुल हसन शाह यांच्या उरुस निमित्ताने मेहफिले समा पूनम श्रीवास्तव यांच्या मुशायराने एकच रंगत हजरत अलहाज ख्वाजा सुफी मजिदुल हसन शाह हसनी यांचा उरुस अँड टॉप हिल येथे होत असून भाविकांना मैफिले समा आणि तरही मुशायरा या कार्यक्रमासाठी विशेष गर्दी केली होती यावेळी पूनम श्रीवास्तव यांनी तरही मुशायरामध्ये गायलेली ईश्वराची अळवणी विशेष भावली तसेच त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद उपस्थितांकडून मिळाला यावेळी सुफी नृत्याचेही शानदार प्रदर्शन करण्यात आले या उरुससाठी मुंबईसह महाराष्ट्र आणि देशाच्या विविध भागातून त्यांचे अनुयायी आले होते त्यांच्या व्यवस्थेसाठी सज्जाद नसीम सुफी फैजुल हसन शाह यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थापन मैफिले जहांगीर याचे सर्व पदाधिकारी करत आहेत यांच्या मदतीला नव्या पिढीतील मजिदिया खुद्दाम कमिटीच्या माध्यमातून युवा वर्ग भाविकांचे व्यवस्थापन करणार आहे महिलांचीही या ठिकाणी येणारी संख्या अधिक आहे नऊ जानेवारी पासून सुरू झालेला हा उरुस तेरा जानेवारी पर्यंत सुरू असून सर्व धर्मीय भाविकांसाठी खुला आहे मानवतेच्या कल्याणासाठी आयुष्य व्यतीत केलेल्या हजरत अल्लाज ख्वाजा सुफी मजिदुल हसन शाह हसनी यांचा ते जानेवारी दरम्यान मुंबईतील अँटॉप हिल येथील जहांगिरिया या पवित्र वास्तूत होतील सज्जाद नसीन सुफी फैजुल हसन शाह हे या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करत आहे नऊ जानेवारीला सकाळी कुरान खानी या कार्यक्रमाने हा सोहळा सुरू झाला आहे त्यानंतर सायंकाळी मिलाद शरीफ व मुशायराचा कार्यक्रम असेल सरकारी चादरचा पारंपरिक सोहळा दहा असेल अकरा जानेवारीला सकाळी कुल शरीफ व रात्री चादर पोशी होईल बारा जानेवारीला कुरान खुवानी तर तेरा जानेवारीला सकाळी जुलूस ए संदल आणि गुसल शरीफ होऊन या सोहळ्याची आज सांगता होत आहे प्रेषित महम्मद पैगंबर यांच्या शिष्य परंपरेतील ख्वाजा सुफी मजिदुल हसन शाह हे पंचेचाळीसवे धर्मगुरु असून विद्यमान कालखंडातील ज्येष्ठ सुफी धर्मगुरु असल्यामुळे त्यांचे कुदबे जमाना अशी ओळख आहे सिराजुल औलिया हजरत अल्हाज ख्वाजा सुफी मजिदुल हसन शाह हसनी कादरी चिश्ती अबुल उलाई जहांगीरी रेहमतुल्ला अलय अशी उपाधी असणारे या धर्मगुरूंनी अँटॉप हिर सह हिंदुस्थानातील अनेक प्रांतात कठोर तपश्चर्या करून ईश्वरी आज्ञेने संपूर्ण आयुष्य मानवतेच्या कल्याणासाठी एकात्मतेसाठी व्यतीत केले त्यांचे सर्व धर्मातील तसेच सर्व स्तरातील आणि वयोगटातील शिष्यवर्ग मोठा असून ही सर्व मंडळी अँटॉप हिल येथील मैफिले जहांगिरिया वास्तूत उरुस आणि अन्य कार्यासाठी एकत्र येतात तर अनेक सेलिब्रिटी देखील यात मागे नाही त्यांची देखील हजेरी लागत आहे खरं म्हणजे आम्ही सगळेच जण ह्या वडाळ्याचे सगळे आम्ही कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही दरवर्षी या ठिकाणी येतो आणि या ठिकाणी येऊन दर्शन घेतो त्यांना भेटून जातो खूप मनाला आनंद वाटतं आम्हाला की या ठिकाणी आल्यानंतर इकडचं जे काय वातावरण आहे ते अतिशय एक वेगळं वातामण वातावरण आहे आणि म्हणून आम्ही दरवर्षी वर न चुकता या ठिकाणी आम्ही येतो बाबांचा आम्ही आशीर्वाद घेतो आणि त्यांनी त्यांच्या मनामध्ये जे काय असतील इच्छा असतील किंवा आणखीन काय आपल्याला इथे काय डेव्हलपमेंट करायची असेल त्या संदर्भात पण आम्ही चर्चा करत असतो अनेक लोकं या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून चार पाच दिवस सतत येत असतात आणि मग इकडचं वातावरण चांगलं असतात सगळेजण येऊन दर्शन करून एक वेगळ्या वातावरणामध्ये लोकं रमतात आणि मग दरवर्षी म्हणून आता गेल्या वर्षी पण आम्ही या ठिकाणी आलो होतो दरवर्षी आम्हाला वाटतं की या ठिकाणी यावं आणि या ठिकाणी बाबांचं तर दर्शन होतं पण इकडच्या सगळ्या वातावरणामध्ये आम्ही रमून जातो सगळे आणि म्हणून हा जो काय या ठिकाणचा उरूस आहे हा वर्षोनुवर्ष या ठिकाणी चालावा आणि सर्व लोकांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणचे जे काही हे असतं त्यांचं आपण दर्शन घ्यावं त्यांना भेटावं आणि त्यांना भेटण्याची पण एक संधी असते आणि म्हणून आम्ही सगळेच जण सगळे शिवसेनेचे आम्ही पदाधिकारी या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले थोडं धन्यवाद सेवास्तव सिलसिले जुड़ी हुई हूँ और मैं अपना लिखती हूँ गजल उसमें अपने दादा मियाँ के उसमें लिखती हूँ जो मैं आप लोगों को सुनाना चाहती हूँ सिराजुल दीद ऐसी राजुल ओलिया अब्दुल मजीद तुझको हासिल है हसी जलवों की दीद रंग लाए तेरे जज्बात सदीद क्योंकि बर आती तेरे दिल की उम्मीद मिल गया मुझको सॉरी मेरा नाम शहाना शाह है मैं हूँ और काफी लोग मुझे जानते हैं अल्लाह का है सरकारों का हर सरकारों की चौकट पे जाती हूँ तो मेरे सरकार लोग बुलाते हैं तो मैं पहुँच पाती हूँ यहाँ पे और माशाल्लाह अंटा फिर पी इस पहाड़ के मुझे दरगाह का नाम क्या दरगाह बिल्कुल माशाल्लाह दरगाह पे आई बहुत इज्जत अफजाई यहाँ पे हम लोग को मिली है

तो वे आप वे मैं आप कितना आते मैं फर्स्ट है मायूँ लेकिन मैं इधरी की नगरी की बेटी हूँ वडाला बरकत अली शाह बाबा की दरगाह की नगरी की बेटी हूँ और पाँच दिन मैं माशाल्लाह वहाँ पे सरकार का भी संदर्भ सबकी करते हैं मिल के माशा और रईस भाई हमारा उसमें साथ देते हैं तो माशाला यहाँ पे मुझे बुलाया है तो बस ये सरकार का कला है यहाँ पर आई हूँ और बहुत अच्छा लगा यहाँ पर ऐसे तो शेख मिस्त्री आती हूँ बटतुलिया आती हूँ बस सरकार के घर लेकिन यहाँ पहली बार आई हूँ

सबसे भी मिल के बहुत अच्छा लगा और बहुत हिजत हुई है शुक्रिया जजा करना हर साल आऊंगी अगले बार बच्चों को जरूर लेके आऊंगी और इंशाल्लाह हम लोग हर महीना भी आएंगे जब भी होएगा दिल होएगा सरकार का मेरे बुलावा रहेगा जब भी आएंगे क्या हुआ ये भी मेडियम फेमस है तो यहाँ की मज़ीद हूँ और मुझे हो गया एक दूसरा साल चालू हो गया मुझे और जब मैं फर्स्ट बार आई थी तो मैं मेरे हालत बहुत डाउन थी अभी मेरे बहुत अच्छे हैं मेरे दुनिया के कर्म है कि मेरे कर्म बस आ रहे हैं मैं और तरक्की कर रही हूँ अभी आपको यहाँ पे आने के बाद क्या हासिल हुआ मुझे बहुत कुछ हासिल हुआ उसके पहले मैं बहुत इतना फेम था मेरे पास लेकिन मुझे खुशी नहीं थी आगे। लेकिन आज मेरे दुनिया के करम से मुझे ऐसा लगता है बस मुझे दुनिया मिल गई और मुझे दुनिया भी दौलत मिल गई और उनके उनके वजह से मेरा सारा काम आसान हो जाता है हमारे दस्तर पर, पर हिंदू मुस्लिम सभी एक साथ मिल के खाते हैं तो यहाँ पे लंगर जो वेज लंगर नॉन वेज लंगर अगर कोई वेजिटेरियन आ जाता है उसे कोई दिक्कत तकलीफ ना हो तो उसके लिए वो भी इंतजाम किया गया है मिलजुल के रहें और मुल्क में देश में अमन शांति का प्रोग्राम हम करते रहते हैं वही तालीम देते रहते हैं अभी दरबार में ना कहाँ से यहाँ यहां पर बिहार एमपी, यूपी दिल्ली और देश के दूसरे हिस्सों से भी लोग आए हुए हैं आप इस देश के जनता को क्या संदेशा देना चाहोगे इस तरफ इस माध्यम से मैं यही चाहूँगा की आज जो नफरतों का बाजार गर्म हुआ है मैं रोज अखबार पढ़ता हूँ नई नई घटनाएं आती रहती सुनने में फल उसको मार दिया उसको घेर के मार दिया वो तकलीफ दुख होती है हमको तो हम अपने मानने वालों को अपने तालीम देते हैं आपका पड़ोसी अगर हिंदू हो या मुसलमान हो सबको भाई भाई की तरह रहो यही इस्लाम की तालीम है यही पुरानी ही कहता है जनता प्रभाव न्यूज प्रभावी मृत्युंजय वालों ने बाबा ईश्वर था मुंबई स्पेशल रिपोर्ट Subscribe now and press the bell icon. Never miss an update.